महागाईबद्दल जरा एक वेगळी चर्चा करू आपण. किती इन्फ्लेशन झालं, किती त्या ठिकाणी परकीय गुंतवणूक आली, कसं कसं देशामध्ये जी डी पी वाढला, कसं कसं दहा वर्षात या देशाला सुरक्षित ठेवण्याचा, जगातली आर्थिक मंदी, मी पन्नास देशाची तुलना करू शकतो, पन्नास देशाची, की पन्नास देशामध्ये आज काय आर्थिक मंदी आहे आणि भारत या परिस्थितीमध्ये कसा टिकून आहे. कोरोनासारख्या महामारीनंतर एकशे चाळीस कोटीचा भारत, विचार करा तुम्ही, विसरून जातो आपण. ज्यावेळा कोरोनाची महामारी आली, एकशे चाळीस कोटीचा भारत आणि जग म्हणजे जगातल्या संपूर्ण देशाच्या पन्नास टक्के देशाची लोकसंख्या भारतामध्ये आहे. एवढ्या मोठ्या देशाला सांभाळून, एवढ्या मोठ्या देशाला आर्थिक मजबूत ठेवून जगाची कॉम्पिटिशन करणे ही काही लहान गोष्ट नव्हती मित्रांनो. काहीतरी बोलता ते बोलता येतं आपल्याला, विरोध विरोध करता येतं, पण देशाला कोरोना सांभाळून देशाला मजबूत ठेवणे हे काही लहानशी गोष्ट नव्हती.